हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सर्वजण? I hope सर्वजण खूप मस्त असाल. तर बघा, काहीतरी आज नवीन रेसिपी करते. दुपारी खूप बोर झालंय आणि बाहेर बघू शकता खूप जास्त असं कडकडीत ऊन पडलंय. तर म्हटलं बसल्यापेक्षा चला काहीतरी करू, खूपच बोर होत होतं म्हणून. बघा याच्यामध्ये आहेत रवा, बारीक रवा हा. तर मला करायचे होते समोसे, तर म्हटलं चला घरच्या घरी समोसे करून बघू. खूप सोपी रेसिपी आहे, पूर्ण ब्लॉग कंटिन्यू बघा. मिनी ब्लॉग पण असेल आणि पूर्ण ब्लॉग पण असेल, तर दोन्हींना खूप सपोर्ट करा. चला आता आपण सुरुवात करूया. जास्तीत जास्त वेळ वाया न घालवता आता आपण रेसिपीकडे जाऊया. हे बघा, बारीक रवा घेतलाय, हा कटोरीमध्ये घेतलाय मी. निसून वगैरे घ्यायचा, स्वच्छ घ्यायचा, त्याच्यामध्ये काही आधी निसून घ्यायचा म्हणजे आळी वगैरे असते. तर फ्रेंड्स बघा, इकडे मी याच्यामध्ये तेल होतं तर याच्यामध्ये थोडं पाणी टाकलं आहे आणि इकडं कढईमध्ये थोडंसं तेल ठेवलं आहे. तर तेल मी तापून देते. याच्यामध्ये हे तेल एकदम कडकडीत तेल टाकायचं आहे आपल्याला. कोणतीही गोष्ट करायची असली एखादी कुरकुरीत, आपल्याला कडकडीत तेल टाकायचं आहे. आणि हे कोमट पाणी करते मी. तर बघा, तेलाला उकळी आली आहे, तर आपण याच्यामध्ये थोडंसं गर गरम गरम तेल टाकू. हे बघा, चमच्याच्या साहाय्याने आता आपण हे एकत्र करून घेऊ. चवीनुसार थोडंसं मीठ टाकू. बघा, थोडं थोडं पाणी टाकू, मिक्स करून घेऊ. जास्त घट्ट पण नाही, जास्त पातळ पण नाही, थोडंसं अजून जास्त टाकू. तर फ्रेंड्स बघा, आपला गोळा तयार आहे. एकदम छान असा गोळा झाला बघा, खूप सुंदर असा, जास्त कडक पण नाही, जास्त मऊ पण, खूप सुंदर असा गोळा झालाय. आता आपण हा वीस मिनिटं हा गोळा आपण आता ठेवून देऊ वीस मिनिटं. तोपर्यंत आपण मसाले वगैरे काढू. तर फ्रेंड्स बघा, आता वीस मिनिटं झाले आता आपल्याला त्याला हे करून. आता आपण त्याचे अशी मीडियम अशी पोळी लाटून घेऊ. बघा, एकदम हे पण नाही, जास्त जाड पण नाही आणि जास्त बारीक पण नाही. लाटायला पण खूप छान वाटतं, असं मऊ मऊ वाटतं एकदम. आणि ट्रिपला म्हणा, लहान मुलांना खायला म्हणा, जर तुम्हाला हलकीशी अशी भूक वगैरे लागली तर तुम्ही हे करू नक्की करू घरी करू शकता. आणि फक्त मैदा नाही, त्याला काही नाही, जास्त तेलकट पण नाही, तुपकट पण नाही, खायला एकदम चवदार कुरकुरीत असं.
तर बघू शकता आपली चपाती अशी झाली, बघू शकता बघा, जास्त बारीक पण नाही, जास्त जाड नाही. आणि आपण आता सुरीच्या साहाय्याने हे जो सुरी आहे ना याची आपण आता उभी उभी अशी कट करून घेऊ, अशी कट करून घेऊ बघा. आणि आपल्याला अर्थातच खायचे तर त्रिकोणी कट करू त्याचे आपण. हे बघा त्रिकोणी कट त्याचे तुम्हाला दिसत नसेल, हे बघा त्रिकोणी कट आहे. माझ्याकडनं वेळ वाकडे तिकडे झाले, हरकत नाही, प्लेटमध्ये ठेवू. दुपारचं वातावरण आहे, तर बाहेर पोरं आले ते छोटे, म्हणून मी थोडा बंद केला होता. तर बघा आता आपण ही बाकीची लाटून घेऊ. तर फ्रेंड्स बघा छान फुगू राहिले बघा, हे बघा फुगू राहिले आपले छान, अगदी छोटे छोटे केले. सो फ्रेंड्स बघा आता आपले समोसे तयार आहे मस्तपैकी. बघा किती छान फुगले बघा. हम्म हे बघा कुरकुरीत आवाज येतोय. तेल कढई बघितली किती खराब झाली. सो फ्रेंड्स बघा माझ्याकडे पिठी साखर नव्हती म्हणून मी साखर वाटून घेतली. काही हरकत नाही तुम्ही साखर वाटली तरी. तर हे साखरेचंच भांडं आहे. तर जिरा पावडर पण मी वाटून घेतली. चला तर आता आपण मसाल्याला सुरुवात करू. ही जिरा पावडर मी वाटून घेतलेली आहे. अर्धा चमचा जिरा पावडर टाकू हम्म आणि चाट मसाला टाकू थोडा, माझ्याकडे होता. बघ चाट मसाला टाकला मी.
इथं खडी साखर टाकली आपण थोडीशी, कारण की ऑलरेडी त्याला माखलेली आहे. तर बघू शकता हे जे मीठ आहे हे काळं मीठ आहे आणि लाल तिखट टाकते मी. तुमच्याकडं लाल तिखट जर कलरचं असेल तर ते तुम्ही टाकू शकता, माझ्याकडे कलरचं नाही म्हणून मी हे टाकते. मला तिखट खूप जास्त आवडतं, तर म्हटलं आपण थोडं तिखटच करू. आणि हे जे सर्व काही मिश्रण आहे हे बघा एकत्र करून घ्यायचे सर्व काही जन्नस. मस्त असं आंबट गोड लागतं, खूप सुंदर असं सुरेख असतं. मला तर खूप जास्त आवडलंय. पहिलाच वेळेस आहे आपला करायचा. आणि आता हे जे मिश्रण आहे ते मी याच्यामध्ये सोडते आणि हळूहळू हळूहळू मिक्स करून घ्यायचं. बघा बघू शकता.
बघा, खूप म्हणजे खूप म्हणजे खूप चविष्ट झाले आहेत. हम्म. आंबट गोड त्याची रेसिपी. हम्म. भन्नाट रेसिपी. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल मनापासून तर प्लीज सर्वांनी करा. दुपारच्या वेळेस करायचं. खायला पण खूप चवदार आहे, खूप चविष्ट आहे, खूप म्हणजे खूप. हे बघा, परत एकदा खाते. आहा, असं कुरकुरीत लागतंय. नक्की घरी करा आणि मला मेसेज करून सांगा, डी एमला मेसेज करा, यूट्यूबच्या खाली ब्लॉगला पण खाली मेसेज करा, सांगा कशी के तुम्ही केलं का नाही, रेसिपी कशी वाटली. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि खूप सारं प्रेम द्या. Okay, bye bye.